की आम्हाला 2 वर्षाचं भाडं एकत्र भेटलंय. त्याच्यानंतर आम्हाला असं ह्याच्या अगोदर जे प्रकल्प झालेले ते बिल्डर भाडे ठकत होते, अजून असं छोटे मोठ्या गोष्टी होत होत्या. पण जो शासनाने हा MMRDA आणि SRA अंतर्गत जो प्रोजेक्ट राबवला तो एकत्र भाडं वाटलं गेलं आहे त्याच्याचं 2 वर्षाचं आणि 4000 काय 800, 4000 समथिंग, 4800 किती लोकांना एकासोबत भाडं दिलेलं आहे.
हे असं फ्लॅट तर कामराजनगरमध्ये म्हणजे मी स्वप्नातच हे बघू शकतो. दुसरी गोष्ट की असं फ्लॅट आम्हाला परमेश्वर कदमनी हे स्वप्न नाही, हे आमचं इच्छा पूर्ण केलेले आहे असं मी बोलू शकतो.
आज जवळजवळ 35 वर्षापासून आम्ही इथं राहतो. इकडं अशी अवस्था होती ना, तुम्ही जाणार तर गटराचं पाणी पायाला लागायचं, इतकी अवस्था घाणेरडी होती. टॉयलेटला बाहेर जावं लागत होतं. असं कधी घर भेटत असेल सर्वसामान्यांना तर त्याचं स्वप्न सुंदर काय तर तो ड्रीममध्ये राहील, तो उठणारच नाही. इतकं जबरदस्त घर देणार आहे आणि हा ऐतिहासिक सण आहे. काही लोक आहे पॉलिटिकल, माजी आमदार, ते श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात, पण इकडची जनता सगळी जागरूक आहे, त्यांना माहिती आहे हे सर्व श्री श्री परमेश्वर कदम यांनीच केलेले आहे आणि त्याच्या प्रयत्नाने आणि श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आज तो सण आहे तो आलेला आहे क्षण.
मी लाभार्थी आहे. माझ्या सासूबाईंची खूप रूम आहे इकडे कामराजनगरमध्ये. गेले 12-15 वर्षापासून आम्ही ते रूम घेतल्यापासून एक स्वप्न होतं चांगलं घराचं आणि MMRDA आणि SRAच्या माध्यमातून गरिबांचं स्वप्नाचं घर झालेलं आहे. हे माझं घर जे बघताय ते अत्यंत म्हणजे म्हणता एक स्वप्न असतं गरिबाचं, ते पूर्ण झालेलं आहे आणि सर्वच लाभार्थ्यांना त्याचा खूपच फायदा होणार आणि त्याच्याबरोबर जितके म्हणजे आशीर्वाद देणार ते आशीर्वाद कमी आहेत.